हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गाईज, आपला बर्थडे बॉय आलाय शाळेत ना. आम्ही इथना फुगा टाकायचा, पंप करायचा लाव. तर गाईज, आमचा बघा एवढा आता डेकोरेशन राहिलं ना, आमचं सगळं खाली फुगच फुगं झालेलं आहे.
अरे हे बघा, birthday boy, birthday boy, this was a birthday boy. एक मेहनत नहीं कर रहा, सब मेहनत हमको करना पड़ता है.
तर आमच्या आज बर्थडे बॉयची गर्लफ्रेंड पण येणार आहे गाईज.
हाँ, चार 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 और इसकी 10 गर्लफ्रेंड आने वाले हैं.
तुला
ए, हट. हट.
अरे बघ. तर गाईज, आता आमचा फायनली डेकोरेशन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आमच्या पाहुणी पण आलेले आहेत ओळखीची.
वहिनी झाडू मारतात.
ह्या भेजा वगैरे ठेवून आल्या म्हणून तसं आहेत. आणि डेकोरेशन.
5 मिनिटं, 5 मिनिटं कपडा पण दिसायला ठेवायचं.
आमची बिर्याणी पण झालेली आहे. बर्थडे बॉय आणि बर्थडे बॉयची मम्मी. आणि आमची बिर्याणी पण तयार आहे.
अरे, आज इंडिया वर्सेस बांगलादेश आहे.
तर गाईज, आम्ही मेहनत बघा किती घेतली नाही, या मेहनत सगळा वाट लावला हे माणसं आहे. आणि आम्ही परत आलो.
सगळी काढली आहे लोक. माझी.
डॉक्टर गपचूप गपचूप वेपर खातात, त्यांना वाटलं दिसणार नाही, पण डॉक्टर पण वेपर खातात. बघा, लोकांना सांगतात तेलकट खाऊ नका.
सगळ्यांचे घे ना.
आमचा बच्चू होता बघा, बच्चू होता असं तुम्हाला सगळ्यांना वाटत हेल्प पित आहे, पण तो रिओ पित आहे का?
तिला ब्लॉग मध्ये यायचं ना म्हणून काहीतरी करते.
400 ठेव, ठेव. 400 रुपये दे ना यो कार्ड.
बच गया.
सेल्फी आयु आयु चालू काय बोलते माहिती का? तिकडं बघ, व्हिडिओ काढते मग बघा.
चालेल.
सब्सक्राइबर्स कंप्लीट हो, इसलिए हमने भंडारा लगाया है.
पक्का खोटा आहे ब्लॉगर तुमचा, पक्का खोटा आहे.
अम्मा. तर गाईज बघा, आता यांची सगळ्यांची आईस्क्रीम पार्टी चालू आहे. मला तर उपास आहे, पण ही सगळे आता खाणार आहे ना. आम्हाला आईस्क्रीम पण नाही जमत. आमचा बच्चे होता बघा, तो वाटणी करते.
ही कुठली वाटणी आहे छोटीशी?
तो बाला आहे, हा बाला.
बालाच्या साईजची आहे सगळं तर दे. हा ना.
अजून का?
असा अख्खा.
अरे सीधा काप नाही.
सीधा का नाही कापत आहेस?
आपली सवय आहे ना लोकांच्या घ्यायची.
काही ज्या कशा करतात बकरी सारख्या.
तू एवढी सिरियस बोलली, आपण वाटलं पण तरी
नाही, नाही, नाही.
जायचे याच्यावर.
अरे.
थोडी आहे कोण बाहेर
अरे कुछ नहीं, मैं फोन पे बात कर रही थी, सब लोग चुप हो गए, फिर तो देखने लगे.
गाईज, आता वाजले रात्रीचे 12 आणि आम्ही आलोय डॉक्टरना सोडायला आणि आपला आजचा बड्डेचा ब्लॉग पण इथंच एंड करतोय. बघू शकता मी.